नमस्कार, मी वैशाली. दाक्षिणात्य पद्धतीने मऊसूत उपमा आज आपण बनवणार आहोत आणि हे बनवताना आज आपण नेहमीपेक्षा एक वेगळा पदार्थ या उपम्यात वापरलेला आहे. आणि हा उपमा आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुणालाही सहज करता येईल अशा पद्धतीने बनवणार आहोत. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घ्यायची आहे. गॅसचा सगळ्यात छोटा बर्नर घेतला आहे, त्याच्यावर एक प्लेट ठेवली आहे, कढई गरम करत ठेवली आहे. गॅसची ज्योत मध्यम आहे. त्याच्यामध्ये कढईत आपण साजूक तूप घातलं आहे आणि आता रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आज इथे उपमा करताना जाड रव्याचा मी वापर केलेला आहे. एरवी आपण नेहमी रवा आणल्यानंतर तो भाजून ठेवतो, तसाच हा रवासुद्धा मी भाजून घेतलेला आहे, पण तरीही एक तीन मिनटं तरी आपल्याला हा रवा असा व्यवस्थित साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि रवा जर का कच्चाच असेल तर मात्र तो पाच मिनटं तरी भाजून घ्या. भाजलेला रवा आता आपण दुसऱ्या थाळीमध्ये काढून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाच दुसऱ्या बाजूला आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पाणी आहे तीन कप. रवा भाजलेल्याच कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यात घातली आहे मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे जिरं. जिरंसुद्धा फोडणीत व्यवस्थित फुटायला पाहिजे. नंतर घातल्या आहेत भिजवून घेतलेली उडदाची डाळ आणि हरभरा डाळ. कधीकधी या डाळी जर का न भिजवता आपण वापरल्या तर त्या कडक व्हायची शक्यता असते आणि आपल्या घरात जर का आजी आजोबा लहान मुलं असतील तर अशी कडक झालेली ही डाळ त्यांना खाताना त्रास होतो, म्हणून डाळ अर्धा तास तरी आधी भिजवून घ्या. डाळी फोडणीत घालण्यापूर्वी त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता घातली बारीक चिरलेली हिरवी मिरची, काजूचे तुकडे, हातानेच थोडीशी बारीक करून घेतलेली कढीपत्त्याची पानं आणि हिंग. साधारण एक मिनिट हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेलं आलं आणि आता हा कांदासुद्धा या सगळ्या साहित्याबरोबर एक तीन मिनिटं तरी आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडा कच्चा राहिलेला कांदा चालणार असेल तर अगदी एक मिनिट परतून घेतला तरीही चालेल. साधारण एक मिनिट कांदा परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून साजूक तूप परत घालते. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण असं साजूक तूप थोडंसं जास्त प्रमाणात वापरलं तर पदार्थाची चव खूप छान येते. आणि आता आपला कांदा व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. परतून घेतलेल्या कांद्यात घालायचं आहे दोन कप गरम पाणी.
साखर आणि मीठ. आवडत असेल तर थोडासा खवलेला ओला नारळ घालायचा आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. नंतर घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो मी थोडासा उशिरा घातला आहे, कारण आधी जर का टोमॅटो घातला तर कधीकधी उपम्याचा रंग थोडासा गुलाबी असा व्हायची शक्यता असते. आणि आता ह्याच्यात जो वेगळा पदार्थ आपण वापरणार आहोत ते आहे दूध. हे दूध मी तापवून मगच इथे वापरलेलं आहे. तापवून गार केलेलं दूध असेल तरीही चालेल. आणि नंतर घातली आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. एरवी आपण कधीच उपम्यामध्ये दूध घालत नाही, पण असा दूध घालून उपमा केला तर आपला उपमा खूप वेळ हा मऊसूत राहायला मदत होते. आणि नंतर ह्या पाण्यात घालायचा आहे भाजून घेतलेला रवा. हा रवा एकदम घालायचा नाहीये, तर थोडा थोडा करून तो याच्यात घालायचा आहे, म्हणजे या रव्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत. आणि हे सगळं मिश्रण आता व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा जर का हा उपमा बनवत असाल तर हा रवा या पाण्यामध्ये घालण्याच्या आधी एकदा थोडीशी पाण्याची चव घेऊन बघा, तिथे तुम्हाला साखर मिठाचं प्रमाण व्यवस्थित करून घेता येईल. नंतर याच्यात अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता हा उपमा एकदा परत एकजीव करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे साधारणपणे दोन मिनिटांसाठी. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्या. हा उपमा आम्ही लगेच खाणार आहोत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण माझ्यासाठी बरोबर आहे. पण उपमा खायला तुम्हाला उशीर होणार असेल तर मात्र दोन कपाच्या ऐवजी अडीच कप तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या. म्हणून उपमा करताना नेहमी आपल्या हाताशी थोडंसं गरम पाणीचं प्रमाण हे जास्त असावं. गरमागरम मऊसूत असा दाक्षिणात्य पद्धतीने बनवलेला हा उपमा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर हा उपमा बनवताना फोडणीमध्ये तुम्ही थोडेसे भाजलेले दाणे आणि नंतर मटार यांचा वापर करू शकता. सजावटीसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खवलेला ओला नारळ. आणि या मिश्रणामध्ये जेवढा उपमा बनतो हा चार जणांसाठी पुरेसा आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीने बारीक रवा वापरून उपमा कसा करायचा त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.